Deepa's Kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर वडी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: धुतलेली कोथिंबीर, बेसन, तांदळाचा पीठ, तीळ, तेल, अद्रक, लसूण, लिंबू अर्धा आणि 7 ते 8 मिरची. आता ही कोथिंबीर आपण बारीक चिरून घेऊया. अशा प्रकारे थोडी थोडी कोथिंबीर घेऊन आपण सगळी ती चिरून घेऊया. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक, लसूण, हिरवी मिरची यांची चांगली बारीक पेस्ट करून घेऊया. आता चिरलेल्या कोथिंबीरमध्ये आपण पाव किलो बेसन टाकूया. एक छोटी वाटी तांदळाचा पीठ, तीळ, 2 चमचे तेल. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. त्याच्यासाठी 2 छोटा चम्मच धना पावडर, 2 छोटा चम्मच जिरा पावडर, 1 चमचा हळद आणि 3 छोटे चमचे लाल तिखट. आता ह्यानंतर आपण मिक्सरला लावलेली पेस्ट आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून मळून घेऊया आणि ह्याच्यामध्ये थोडं पण पाणी घ्यायचं नाही, जेवढं शक्य होईल तेवढं त्याच्यातच मिक्स करून घ्यायचं.
आता हा आपला मिश्रण हळूहळू एकजीव व्हायला लागला आहे. असाच मळत राहा आणि जेणेकरून त्याचा चांगला असा गोळा बनेल. आता आपण मळत असताना ह्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेऊया आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. आता आपला हा गोळा छान प्रकारे मळून रेडी झालेला आहे. गॅसवर स्टीमरचा भांडा ठेवून त्याच्यामध्ये 4 ते 5 ग्लास पाणी घालून घेऊया. त्याच्यामध्ये आपण थोडा लिंबाचा तुकडा घालून घेऊया. आता आपण ह्या भांड्याला आतल्या साईडून तेल लावून घेऊया, जेणेकरून आपले गोळे ह्याला चिपकणार नाहीत. इथे आपण छोटे छोटे 4 असे लांब आकाराचे गोळे करून घेऊया. आता आपण हे 4 गोळे बनवलेले भांड्यामध्ये ठेवून घेऊया. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यावर कोथिंबीर वडीचा भांडा ठेवून टाईट झाकून घेऊया. आता आपण हे झाकून घेऊया. अर्धा तास मीडियम गॅसवर ठेवून देऊया. आता हे आपण जरा चेक करून घेऊया शिजले की नाही ते. ही आपली कोथिंबीर वडी रेडी झालेली आहे. हिला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण.
हिला चांगली थंड होऊ द्या. त्याच्यानंतर अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून ती कटिंग करताना तिचा चुरा होणार नाही. अर्धा तास झालेला आहे. आता आपण ह्याची व्यवस्थित कटिंग करून घेऊया. तव्यावरती तेल घालून चांगला तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर वडी फ्राय करून घेऊया. अशा प्रकारे आपली कोथिंबीर वडी रेडी झालेली आहे.